नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. संध्याकाळचे 6 वाजले. ABP माझावर तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र देशा. या न्यूजरूमच्या बुलेटिनमधून आपण घेणार आहोत दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा. बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई पोलीस दलामध्ये आज या बातमीने खळबळ उडवून दिलेली आहे. शीना बोरा हत्याकांडाचा तपास करणारे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर गणोरे यांच्या पत्नीच्या हत्येनंतर आता एकच खळबळ उडालेली आहे. राहत्या घरी त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांचाच मुलगा, एकुलता एक मुलगा नाट्यमयरित्या गायब झालेला आहे. त्यामुळे या संदर्भातले संशय बळावलेले आहेत.
मी तिला कंटाळलेलो होतो, मला पकडा आणि फाशी द्या. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर गणोरे यांची पत्नी दीपालीची हत्या केल्यानंतर मारेकऱ्यानं पोलिसांना दिलेलं हे आव्हान. सध्या ताडदेव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर गणोरे मुंबईच्या सांताक्रूज परिसरात राहतात. काल रात्री गणोरे आपलं काम संपवून घरी आले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्यांची पत्नी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती तर 21 वर्षांचा मुलगा सिद्धांत बेपत्ता होता.
मुंबईच्या सांताक्रूज स्थित याच एजे पार्कमध्ये मुंबई पोलीसचे हाय प्रोफाईल इन्स्पेक्टर ज्ञानेश्वर गणोरे यांच्या पत्नी दीपाली गणोरे यांची हत्या करण्यात आली आहे. काल रात्री ज्ञानेश्वर गणोरे ज्यावेळेस आपल्या घरी आले त्यावेळेस त्यांनी दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण चावी नसल्यामुळे आणि आतनं कोण दार उघडत नव्हता यामुळे ते बाहेरच राहिले. अशी त्यांना अपेक्षा होती की त्यांची पत्नी आणि मुलगा बाहेर पिक्चर किंवा शॉपिंगसाठी कुठे गेले असतील, म्हणून बराच वेळ त्या या कंपाऊंडमध्ये थांबले होते, फोन लावत होते, पण फोन उचलण्यात नाही येत होता, फोन काही त्यांच्या मुलाला स्विच ऑफ होता आणि यासाठी त्यांनी 3च्या सुमारास काही लोकांच्या मदतीनं घरात प्रवेश केला आणि घरात त्यांची पत्नी दीपाली गणोरे त्यांचा मृतदेह त्यांना सापडला. त्यांनी 100 नंबरला कॉल करून पोलिसांना बोलवलं आणि पोलिसांना बोलवून इथं पुढील कारवाई जी आहे ती पोलिसांनी केली.
हत्येच्या घटनेनंतर ज्ञानेश्वर गणोरेंचा मुलगा सिद्धांतचं बेपत्ता होणं, कपाटात ठेवलेली 2 लाखांची रक्कम जागेवर नसणं, घराची चावी कचऱ्याच्या डब्यात सापडणं आणि त्यात मृतदेहाशेजारी सूड भावनेतनं रक्तानं संदेश लिहिणं, हा सगळा घटनाक्रम पाहता सिद्धांतनं तर त्याच्या आईचा काटा काढला नाही ना, अशी सध्या पोलीस वर्तुळात चर्चा आहे.
कहा जा रहा है कि इसके ऊपर कोई लीड मिली है कि लड़का कहाँ पे है, फोन स्विच ऑफ आ रहा है?
नहीं, वही वही कहाँ गया है उसका भी जांच चालू है, अभी देख रहे हैं हम लोग।
बेटे ने एक चिट्ठी छोड़कर गई है साथ में सर।
ऐसा कोई ये नहीं है, चिट्ठी वगैरह ऐसा कोई ये नहीं है।
बेटे का मोबाइल का कुछ पता चला कि मोबाइल लोकेशन या?
मोबाइल घर पर छोड़ के गया हुआ है सर।
हाँ, घर पे ही छोड़ पे गया है और वो उसका पैटर्न लॉक है, वो अभी पता चलेगा उसका।
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येमागचं कारण अद्याप स्पष्ट नाही, पण प्राथमिक माहिती जी पोलिसांना मिळाली आहे त्यानुसार हत्येमागचं कारण पैसा असू शकतं, कारण हत्येनंतर सिद्धांत घरातील 2 लाख रुपये घेऊन फरार झाला आहे. पोलिसांना संशय आहे की दोघांमध्ये पैशांसाठी भांडण झालं असावं आणि या भांडणानंतर सिद्धांतनं रागामध्ये आपल्या आईची हत्या केली असावी.
दीपाली गणोरेंच्या निर्घृण हत्येमुळे संपूर्ण पोलीस वर्तुळात खळबळ उडाली आहे. सध्या संशयाची सुई मुलगा सिद्धांतकडे वळलेली असली तरी तो सापडेपर्यंत या प्रकरणाचा छडा लागणार नाही. मुंबईहून गणेश ठाकूरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.